चालू असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघात एक वेगळा उत्साह आहे. इतर निवडणुकांपेक्षा ही निवडणूक नेहमीच्या निवडणुकांपेक्षा वेगळी वाटते, कारण या निवडणुकीमध्ये आम्ही फिरतोय, प्रचार करतोय, तर असं एक चित्र दिसतंय की ही निवडणूक सर्वसामान्य मतदारांनी हातात घेतली. लोकांनी या निवडणुकीमध्ये पक्षीय बंधनं झुगारून दिलेत, जातीपातीची बंधनं झुगारून दिलेत. लोकांना एक गोष्ट पक्की लक्षात आली की उमेदवार हा आपला असावा, उमेदवार हा भूमिपुत्र असावा. आणि या इच्छेतून लोकच एवढी जागृत झालेली आहेत की प्रत्येक गावामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याच्या अगोदर लोकांच्या कार्यकर्त्यांना फोन येत आहेत की आम्हाला तुमच्याबरोबर यायचे. आणि म्हणून दोन्ही तालुक्यामध्ये फिरत असताना ही निवडणूक एक वेगळी निवडणूक दिसतीये. गेल्या वेळेसच्या 5 वर्षापूर्वीच्या निवडणुकीमध्ये लोकांना एक वेगळं आकर्षण होतं की बारामतीवरून आपल्याकडं उमेदवार येतोय, एक मोठ्या घरातला उमेदवार आहे, शरद पवारांच्या कुटुंबातील उमेदवार आहे, कर्जत जामखेडमध्ये काहीतरी परिवर्तन होईल, तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल, एक वेगळे उद्योग व्यवसाय येतील, शाळा कॉलेजेस येतील. लोकांनी कधी मधी बारामती पाहिलेली होती. लोकांना वाटलं आपला परिसरही बारमाही बागायत होईल, मोठमोठे कॉलेजेस येतील, मुलांच्या हाताला उद्योग येतील. परंतु परिस्थिती अशी झाली, 5 वर्षाच्या कामाने लोक विद्यमान आमदारावर नाराज झालेले आहेत, प्रचंड नाराजी आहे. या उलट विद्यमान आमदारांनी या मतदारसंघामध्ये येऊन लोकांमध्ये दुही पसरवण्याचं काम केलं, लोकांमध्ये जाती जातीमध्ये लोकांना विभागण्याचं काम केलं. प्रत्येक जातीच्या लोकांना वेगळ्या महापुरुषाचा फोटो, वेगळ्या संताचा फोटो, प्रत्येकाला त्याच्या पाहून त्या भिंतीवर पोस्टर काढायचे, त्याचं कुठलंही पावित्र्य राखलं जात नाही, विकास काम कुठलंच नाही. आणि उलट पक्षी या लोकांना विभागून ठेवायचं आणि वेगवेगळ्या पद्धतीने विभागून ठेवून ते माझ्याबरोबर कसे राहतील एवढाच प्रयत्न करायचा. आणि यामुळं लोकांना ज्या अपेक्षा होत्या त्या सगळ्या अपेक्षा या ठिकाणी फोल गेलेल्या आहेत. आणि यामुळं यावेळी लोक स्वतःहून प्राध्यापक राम शिंदे साहेबांची उमेदवारी स्वतःहून लोकांनी स्वीकारलेली उमेदवारी असं दिसून येते. आता तुम्ही जर पाहिलं, 5 वर्षा 2-3 वर्षापूर्वी नगरपंचायतची कर्जतची निवडणूक झाली. लोकांना वाटलं आमदार आहेत आपले, सरकार त्यांचं ते होते त्यावेळी, नगरपंचायत त्यांच्या ताब्यात दिली. नगरपंचायत त्यांच्या ताब्यात देत असताना सुद्धा लोकांना कशा पद्धतीनं त्यांनी वागवलं गेलं. निवडणूक इतिहासात कर्जतच्या कधी झाली नसेल अशी निवडणूक झाली. उभा राहिलेल्या उमेदवारांचे पाठिंबे घेणे, त्यांचे विड्रॉल करून घेणे, गुंडगिरी वापर करणे, दादागिरीचा वापर करणे, कैक मतदारांना इथून जो मतदार इथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहत असेल त्याला धमकावलं गेलं. तो जर नोकरीला असेल, तो जर रयत शिक्षण संस्थेत असेल, त्याला सांगितलं गेलं तू इथून निघायचं, इथून बीड जिल्ह्यापर्यंत जायचं, मतदान होईपर्यंत परत यायचं नाही. प्रत्येक स्टँडवर पोहोचल्यानंतर मला तिथून लोकेशन पाठवायचं, फोटो पाठवायचा. ही कुठली पद्धत? ही कर्जतला कधीच नव्हती.
तुझा जर कोणी नातेवाईक पुण्यात सर्व्हिसला असेल, बारामतीत सर्व्हिसला असेल, नोकरीला असेल, तू अमक्या ठिकाणी नोकरी करतोय, तू जर आमच्याबरोबर राहिला नाही तर तू कशी नोकरी करतोय ते पाहतो. ही पद्धत कर्जतमध्ये अवलंबली गेली. इथून मागे कर्जतमध्ये अनेक वेळा निवडणुका झाल्या, पण असा प्रकार कर्जतमध्ये कधी नव्हता. हा प्रकार पाहून कर्जतच्या जनतेनं अक्षरशः वैतागून आणि दडपशाहीच्या खाली मतदान केलं. निवडणूक झाली, नगरपंचायत त्यांच्या ताब्यात गेली. मला वाटत नाही या 3 वर्षात कर्जतकरांना नगरपंचायतकडून कुठलं सुख मिळालं. आज सगळं पाणी उपलब्ध असताना पाईपलाईन राम शिंदे साहेबांनी कर्जत शहराला करून दिली. 40-50 वर्षाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शिंदे साहेबांच्या काळात सुटला. महिलांच्या, आमच्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवला. आज दुसऱ्या तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जातं. असं असताना सुद्धा पाणी वेळेवर साधं मिळत नाही शहरवासियांना. शहरात एकही मुतारी नाही, शहरात एकही मुतारी नाही, शहरात शौचालय नाही. राम शिंदे साहेबांच्या काळात जे अंतर्गत रस्ते झाले त्यानंतर कुठले रस्ते नाही. ही परिस्थिती शहरात आली. एकाही नगरसेवकाला स्वतःच्या मनानं काम करण्याचा सुद्धा अधिकार त्या ठिकाणी राहिला नाही. 5-50 PA आहेत ते रोहित पवारांची, PAच्या पुढे सुद्धा जाता येत नाही आमच्या तालुक्यातल्या शहरातल्या नगरसेवकांना. ही अवस्था आहे. हीच परिस्थिती तालुक्यात झाली. तालुक्यातले एवढे पुढारी त्यांच्याबरोबर होते, गेल्या वेळी सगळ्यांनी त्यांना मदत केली होती, सगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्याबरोबर होते, परंतु आज त्यांच्याबरोबर माणूस थांबायला का तयार नाही? स्थानिक कार्यकर्ता असेल तरी 25-30 वर्ष या तालुक्यात कष्ट घेतलेलं असतं, विविध संस्थांच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात काम केलेलं असतं तालुक्यात. कोणी मार्केट कमिटीच्या माध्यमातून असेल, कोणी नगरपालिका ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, कोणी सरपंच असतील, कोणी पंचायत समितीचे सदस्य असतील, सभापती असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, बँकेचे संचालक असतील, विविध पदांवर कारखान्याचे माजी डायरेक्टर असतील, या सगळ्या लोकांना त्यांच्या त्यांच्या सामाजिक कार्याच्या काळात त्यांनी या तालुक्यातले लोक जोडलेले आहेत, लोकांची सेवा केलेली आहे. पण या सगळ्यांचा अवमान करण्याचं काम रोहित पवारांनी गेल्या 5 वर्षाच्या काळात केलं. एकाही माणसाला कुठं आदर दिला नाही, त्याच्या माध्यमातून कुठं गावात काम झालं पाहिजे हे बिलकुल रोहित पवारांना मान्य होतं. कुणी मंत्रालयात गेला त्यांच्या परस्पर तरी रोहित पवारांना सहन होत नाही. एवढी एकाधिकारशाही, एवढी दादागिरी, दहशत. आणि तुम्ही जर या ठिकाणी जुलमी कारभार करण्याचा प्रयत्न करणार असाल तर ही कर्जत जामखेडची जनता निश्चितपणानं तुमच्या बारामतीकरांपेक्षा पैशानं कमी असेल, आर्थिकनं कमी असेल, परंतु स्वाभिमानाला कुठेही कमी नाही. तुमच्या डबल स्वाभिमान असणारी जनता हे या निवडणुकीतून दिसून येते. आज त्यांच्यावर काय वेळ आली? जे रोहित पवार या ठिकाणी सांगत होते की या ठिकाणी कर्जत जामखेड एक वेगळा मतदारसंघ असेल, 288 मतदारसंघात एक वेगळा मतदारसंघ दिसेल, हा वेगळा खरंच दिसलाय. पण कसा वेगळा दिसलाय माहिती? ज्यांच्या पक्षाचे उमेदवार म्हणून ती निवडणूक लढवते त्याच्या पक्षाला तालुका अध्यक्ष सुद्धा नाही. बिगर तालुका अध्यक्षाची निवडणूक रोहित पवार लढवते. माणूसच सांभाळता आला नाही, स्थानिकचा एकही माणूस सांभाळता आला नाही. प्रत्येक माणसाला त्यांनी या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं. या ठिकाणी या मतदारसंघात काम करत असताना त्यांनी अशी भूमिका घेतली की मी आणि मी, पक्ष सुद्धा नाही, स्वपक्षीयातील अनेक लोकांना सुद्धा त्यांनी किंमत दिली नाही. स्वतःच्या पक्षातील पदाधिकारी देखील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष त्यांचा फॉर्म भरायला होते का? त्यांच्या सभेला आहेत का? त्यांच्या प्रचारात कुठं दिसत आहेत का? ही वेळ काय आली?
तुम्हाला लोकांनी स्वीकारलं होतं, लोकांनी तुमचा आदरही केला होता, पण तुम्हाला तो ठेवता आला नाही. तुम्ही या लोकांना हीन समजलं, खालच्या पातळीचं समजलं. तुम्ही या लोकांना कुठेही आदर देणार. तुम्ही काम केलं म्हणता, काय विकास काम केलं? मी 100 विकास कामं राम शिंदे साहेबांची सांगू शकतो, एका एका दबात सांगू शकतो. या ठिकाणी हा अमरापूर भिगवण रस्ता झाला, काय अवस्था होती राशीनला जाण्याची, काय अवस्था होती मिरजगावला जाण्याची, आमची लोक पाहत होते. नगर करमाळा रोड झाला, काय अवस्था होती अहमदनगरला जाण्याची, 3-3 तास लागत होते. कर्जत शहराला प्यायला पाणी नव्हतं, कोणाच्या काळात आलं? माळढोक आरक्षण या ठिकाणी होतं, लोकांना विहिरी पाडता येत नव्हते, एक्सकेवेशन करता येत नव्हतं, खोदता येत नव्हतं. कुणाच्या काळात माळढोक आरक्षण उठलं? राम शिंदे साहेबांच्या काळात उठलं. ज्या खेड्यापाड्यात गावांना वाड्या वस्त्याला जायला रस्ते नव्हते, त्या रस्त्याचं जाळं राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी उभा केलं. अनेक ना अनेक काम आहेत जी राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघात झाली. हां, जलयुक्त शिवाराचं काम असेल, मोठ्या प्रमाणात काम या दोन्ही मतदारसंघात केलं. टँकर मुक्त करण्याचा प्रयत्न केला त्यांनी, वेगवेगळ्या पद्धतीनं काम केलं. आणि हे करत असताना कुठेही दादागिरी नाही, कुठेही दडपशाही नाही, कुठेही कोणाला जुगारलं नाही. राम शिंदे साहेबाला सहज माणूस फोन उचलतोय, सहज फोन करतोय, सहज हाताला धरून बोलू शकतो, माता भगिनी बोलू शकतात. ही सगळी परिस्थिती असताना सुद्धा तुम्हाला एक वेगळं आकर्षण म्हणून स्वीकारलं होतं. तुम्ही त्याच्या उलट कार्यक्रम चालू केला. तुम्हाला वाटलं ही दुबळी जनता आहे, तुमच्या घरात दर 5 वर्षाला माणूस तयार होईल हो निवडणूक लढवायला. तुम्ही उठलं की लगेच कर्जत जामखेडवरच येणार का? तुम्ही का नाही करमाळ्यात उभा राहिले? का नाही तुमचं दौंडमध्ये जायचं धाडस झालं? का नाही तुमचं पुरंदरमध्ये जायचं धाडस झालं? फलटण तुम्हाला जवळ होता, तुम्ही कर्जत जामखेडच का निवडला? म्हणजे तुम्ही यांना दुबळं समजलं, तुम्ही यांना असं समजलं की इथं गेलं मोकळ्या कंपास पेट्या वाटल्या, कुठंतरी छत्र्या वाटल्या फोटो टाकून, या लोकांना वेडं बनवणं सोपं आहे. आणि फारच एखादा स्वाभिमानानं बोलायला लागला त्याला धमकवायचं. आणि या पद्धतीनं हा मतदारसंघ कॅप्चर करायला सोपा आहे असं तुम्हाला वाटलं. हा माग मतदारसंघात पैशाचं वाटप करता येईल आणि आम्ही यांना गुंडाळू शकू. पण आज तुमचे सगळे प्रयोग दुर्दैवाने अयशस्वी ठरत आहेत. तुम्ही पाहताय मतदारसंघात काय चाललंय, तुमची रडवेली अवस्था झाली. तुम्ही जिथं जिथं जाताय तुम्हाला कुणीच स्वीकारायला तयार नाही. तुम्ही जातीचे प्रयोग करून पाहिले, तुम्ही भावनिक होऊन पाहिलं, कुठलाही प्रयोग आता चालणार नाही. कारण या मतदारसंघातला लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत प्रत्येक माणूस स्वाभिमानानं उठलेला आहे. त्याच्या आता लक्षात आले, काहीही झालं तरी चालेल, आपल्याला भूमिपुत्र पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी राम शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय या मतदारसंघांना घेतला आहे. रोहित पवारांनी मधल्या काळात आमच्या कर्जतचा विकास तर सोडा, नवीन शाळा कॉलेजेस आणणं तर सोडा, इथं कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची शाळा महाविद्यालय उभी केली. कर्मवीर दादा पाटलांचं आमच्या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत ते, त्यांचं योगदान आहे. अरे तुम्ही काय केलं? याच्या अगोदर तुम्ही दादा पाटील महाविद्यालय पाहिलं होतं कधी कर्जतला उभा राहायच्या अगोदर? त्या दादा पाटील महाविद्यालयावर तुम्ही राजकारणाचा अड्डा बनवला. तुम्ही तुमच्या मिटिंग सभा तिथं घेता, तुम्ही तिथं तुम्ही नाचगाण्याचे कार्यक्रम आणता.
तुम्ही तुमच्या घरातल्यांची नावं तिथं सभागृहाला देता. तुम्ही योगदान द्यायला पाहिजे होतं, तुम्ही ते वेगळं काहीतरी करायला पाहिजे होतं. तुम्ही नवीन इथं इंजिनिअरिंग कॉलेज का नाही उभारलं, मेडिकल कॉलेज का नाही उभारलं, तुम्ही का नाही एखादं ॲग्रिकल्चर कॉलेज आणलं? तुम्ही इथं तुम्ही इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल एखादा नवा उद्योग का नाही आणला? तुम्ही तर उद्योग सम्राट आहात, तुमचे रोज तिकडे संबंध आहेत मोठ्या मोठ्या उद्योगपतींबरोबर, तुमच्या MIDCत भरपूर तिथं उद्योग आहेत. तुम्ही स्वतःला एवढे मोठे समजता तर तुम्ही इथल्या गोरगरीब तरुणाच्या हाताला काम द्यायला पाहिजे. तुम्ही या तालुक्यातल्या 100 लोकांना 50 लोकांना जर रोजगार दिला असता आज आमचा प्रचार सुद्धा लागू पडला नसता. आज लोक स्वतःहून म्हटली असती नाही त्यांनी आमच्या लोकांना कर. आम्ही फिरतोय एका तालुक्यातल्या एका खेड्यातल्या एकालाही कुठे रोजगार रोहित पवारांच्या माध्यमातून मिळाला नाही, एकालाही मिळाला नाही. मग तुम्ही ना हाताला काम दिलं, तुम्ही ना इथं कुठं काही उद्योग आणू शकले, ना इथं कुठे शाळा कॉलेजेस आणू शकले. आमच्या मुलांना आजही उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर पुण्यात जावं लागतंय, तिकडं नगरला जावं लागतंय, बारामतीला जावं लागतंय, मुंबईला जावं लागतंय. तुम्ही इथं शिक्षणाचा हब उभा करणार होते, त्यावेळची तुमची भाषण आहे ती, तुम्हाला काही करता आलं नाही त्या माध्यमातून. आणि हे असताना आमची जी इथं शाळा कॉलेजेस आहेत त्याचाच तुम्ही वापर करायला राजकारणाचा अड्डा म्हणून सुरुवात केली. त्या शिक्षकांना, तिथल्या कर्मचाऱ्यांना तुम्ही तुमचे गुलाम बनवायचा प्रयत्न केला, तुम्ही त्यांना दमदाट्या करता, तुम्ही तुम्हाला त्याला बदलीची धमकी दाखवता, तुम्ही त्यांना इथून मतदार इलेक्शन होईपर्यंत थांबायचं नाही म्हणून धमक्या देता. ही कुठली पद्धत? हे चालणार नाही. 2.5 वर्षात ज्यावेळी सरकार होतं तुमचं, तुम्ही तुमच्या प्रोटोकॉलमध्ये सगळे अधिकारी आमचे गुंतून ठेवले होते. पोलीस तुमच्या मागे फिरवायचे, तुमचे अधिकारी तुमच्या मागे फिरवायचे. अरे ही कुठली पद्धत? तुम्ही जर इथं तुम्हाला खऱ्या अर्थाने विकास करायचा होता, तुम्ही जर खऱ्या अर्थाने या मतदारसंघावर प्रेम केलं असतं तर तुम्ही इथं 5 वर्षामध्ये अशा पद्धतीचा बदल करू शकले असते की आज विरोधकांना इथं प्रचार करायला सुद्धा जागा उरली नसती. तुम्ही स्वतःला महाराष्ट्राचे फायरब्रँड नेते समजता, तुम्ही महाराष्ट्राचे नेते समजता, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याचे स्वप्न पाहता, आणि प्रत्यक्षात तुमच्या मतदारसंघाची अवस्था काय? तुमच्या मतदारसंघामध्ये उल्लेखनीय असं एकही काम दुर्दैवाने तुमच्या हातून 5 वर्षात झालं नाही. म्हणून तुम्ही आता कुठलेही प्रयोग केले आणि आता तुम्ही दडपशाहीची नावं घेता, तुम्ही आता सांगता अरे जे नगरपंचायतला तुमच्यावर आरोप होत होते, जी पद्धत तुम्ही अति केलं म्हणून ही माती झाली. अति तिथं माती असते आणि जे कराल तेच भराल ना. तुम्ही जी संस्कृती इथं आणण्याचा प्रयत्न केला, आज लोक तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देत आहेत. आज तुम्हाला गुंडगिरी वाटू लागली का? मी काल त्यांचा एक व्हिडिओ पाहिला आज सकाळी, काल त्यांनी मुलाखत दिली की या ठिकाणी गुंडगिरी होते, या ठिकाणी गाड्या फोडल्या जातात. अरे सगळे तुमच्याकडेच आहे, तुमचीच पद्धत नगरपंचायत कर्जत शहराने पाहिली आहे. तुम्ही पारीतून उचलून माणसं नेली, तुम्ही आतमध्ये गुंड आणले, तुम्ही लोकांना दादागिरी करून विड्रॉल करायला लावले, तुम्ही दादागिरी करून पाठिंबे द्यायला लावले, तुम्ही इथं दादागिरी इतक्या मोठ्या प्रमाणात दादागिरी तुम्ही आणली. आणि आज तुम्ही तो म्हणजे तुम्ही एवढ्या अटॅकिंग मोडमध्ये होते, आज निवडणूक पाहून तुम्ही डिफेन्स मोडमध्ये गेला. आज तुम्हालाच म्हणण्याची वेळ आली की मला इथं दादागिरी, कुणी दादागिरी करत नाही तुमच्यावर, कुणीही तुम्हाला दादागिरी करणार नाही. राम शिंदे साहेबाचं काम या मतदारसंघाने 10 वर्ष झालं पाहिले, त्यांनी कधी कोणाला आरे सुद्धा म्हटलं नाही. ते काय गाड्या फोडणार हो? तुम्ही सांगता गाड्या फोडल्या, तुम्ही सांगता मला शिवीगाळ केली राम शिंदे साहेबांनी, काय बोलता तुम्ही? तुमच्या भाषा, तुम्ही दांडकं काढायची भाषा केली कर्जतच्या सभेत, मग तुम्हाला जशाच तसं उत्तर द्यायला नको.
तुम्ही म्हणले तोच दांडू तुम्हाला मागून, ते हातवारे नाही दिसले, ते नव्हते का असलेले हातवारे, ते नव्हते का धमकीचे हातवारे? तुम्ही म्हणले झेंड्याचा दांडू तोच दांडू त्यांच्या, तुम्ही कुठं हात केलता? तुम्ही तेच केलं ना. तुम्ही जे पेराल तेच उगवेल रोहित पवार साहेब. तुम्ही कोणाला कमी समजू नका. तुम्ही स्वतःच्या घमेंडीमध्ये जाताल तर घमेंडीचं उत्तर त्याच पद्धतीनं झालं आहे. आम्ही बांगड्या भरलेल्या नाही. तुम्ही जर या पद्धतीने येणार असाल येणाऱ्या काळात मतदान तर होईलच होईल, पण तुम्हाला भीमा नदीच्या अलीकडे सुद्धा ही जनता येऊ देणार नाही. आमची गरज नाही, जनताच येऊ देणार नाही. या मतदारसंघाने अनेक क्रांतिकारी इथून मागे निर्णय केलेले आहेत. या मतदारसंघाने भले भले लोक इथून पाठवून दिलेले आहेत. इथून मागं पण तुम्हाला जर वाटत असेल मीच फार मोठा आलोय आणि मला बघितल्यावर यांना सगळ्याला गुदगुल्या होत्याल, सोडून द्या हा कार्यक्रम. जनता अत्यंत हुशार आहे, आमची लोक खूप जाणकार आहेत. अहो इथं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागलेली जनता ही ही सोपी जनता नाही आहे, ही क्रांतिकारी नगर आहे. इथं एवढं सोपं समजू नका. इथं क्रांतीची बीजं रोवली गेलेली आहेत. हे कर्जत जामखेडची जनता कितीही मोठ्या दबावाला झुगारून यावेळी राम शिंदेनाच विजय करणार, ते दुप्पट मताने विजय करणार. तुम्हाला आजच आत्मविश्वास सांगतो, तुम्ही कुठलाही प्रयत्न करा.
दादासाहेब, तुम्ही अत्यंत सकारात्मक भूमिका राम शिंदेच्या बाजूने मांडली, पण तुम्ही विखे समर्थक समजले जाता आणि विखेंचा पराभव नुकताच झालेला आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम आहे की विखेंचे कार्यकर्ते म्हणा, नेते म्हणा, राम शिंदेना खरंच मदत करतील का?
बोला. निश्चित. हो.
याबाबत तुमची काय भूमिका आहे?
मी सांगतो तुम्हाला, मी निश्चितपणानं विखेंचा समर्थक कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असणार, याच्यात कुठलाही बदल नाही. डॉक्टर सुजय विखे पाटलांची लोकसभेची निवडणूक झाली. डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला, मात्र राम शिंदे साहेबांनी एकदा कामाला सुरुवात केल्यावर डॉक्टर सुजय विखे पाटलांचं मनापासूनच काम केलेलं आहे. आणि डॉक्टर सुजय विखे पाटील, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनीच आम्हाला स्पष्टपणे राम शिंदेचा विजय झालाच पाहिजे यासाठी झटून कामाला लागा हे त्यांचेच आदेश आहेत. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांची राशीनमध्ये सभा झाली, त्या सभेतही त्यांनी सगळ्यांना सांगितलं की राम शिंदे साहेबांच्या पाठीशी उभा राहायचं आणि राम शिंदे साहेबांचा विजय झाला पाहिजे आणि हे परकीय अतिक्रमण तुम्ही हाकलून लावा, हे आदेश विखे पाटलांचेच आहेत. त्यामुळं आता कुठल्याही तालुक्यातल्या मतदारसंघातल्या विखे समर्थकामध्ये संभ्रम राहिलेला नाही. सर्वच्या सर्व झाडून विखे समर्थक राम शिंदेच्या विजयासाठी अपार कष्ट करत आहेत.